नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत beed loksabha मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघानिहाय कोणी किती मतदान घेतले. beed loksabha मतदारसंघात बजरंग सोनवणे विरुद्ध pankaja munde अशी थेट लढत होती. तर या मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. तर आपण बघूया कोणाला किती मतदान पडले. पहिला मतदारसंघ येतो गेवराई मतदारसंघ. येथून बजरंग सोनवणे यांना एक लाख चौतीस हजार पाचशे पाच तर pankaja munde यांना पंच्याण्णव हजार चारशे नऊ एवढे मतदान पडले. तरी या मतदारसंघात बजरंग सोनवणे यांना एकोणचाळीस हजार चारशे नऊ एवढे लीड पडले. तसेच माजलगाव मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना एक लाख चार हजार सातशे तेरा तर pankaja munde यांना एक लाख पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस एवढे मतदान झाले. तर pankaja munde यांना नऊशे पस्तीस मतांचे लीड या मतदारसंघात मिळाले. बीड शहर या मतदारसंघातून बजरंग सोनवणे यांना एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे सतरा तर pankaja munde यांना सत्याहत्तर हजार सहाशे पाच एवढे मतदान भेटले. तरी बजरंग सोनवणे आप्पा यांना बासष्ट हजार तीनशे बारा एवढे मतदानाधिक्य पडले. त्यानंतरचा मतदारसंघ आष्टी मतदारसंघ. येथून बजरंग सोनवणे आप्पा यांना एक लाख तेरा हजार दोनशे नव्याण्णव तर pankaja munde यांना एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे त्रेपन्न एवढे मतदान पडले. तरी pankaja munde यांना बत्तीस हजार दोनशे चौपन्न मतांचे लीड या मतदारसंघात मिळाले. केज मतदारसंघात बजरंग सोनवणे यांना एक लाख तेवीस हजार एकशे अठ्ठावन्न तर pankaja munde यांना एक लाख नऊ हजार तीनशे साठ एवढे मतदान झाले. बजरंग सोनवणे आप्पा यांना तेरा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांचे लीड या मतदारसंघात मिळाले. शेवटचा मतदारसंघ आहे परली. येथून बजरंग सोनवणे यांना सहासष्ट हजार नऊशे चाळीस तर pankaja munde यांना एक लाख एक्केचाळीस हजार सातशे चौऱ्याहत्तर एवढे मतदान झाले. तरी pankaja munde यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मताचे लीड भेटले. टपाल मतदानात बजरंग सोनवणे यांना चौदाशे अठरा तर pankaja munde यांना दोन हजार अठ्ठेचाळीस एवढे मतदान मिळाले व pankaja munde यांना येथून सहाशे तीस मताची लीड भेटली. तरी पूर्ण beed loksabha मतदारसंघात बजरंग सोनवणे आप्पा यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास तर pankaja munde यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव एवढे मताधिक्य झाले व बजरंग आप्पा सोनवणे सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी निवडून आले.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.